नमस्कार मित्रबंधू आणि भगिनींनो, आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा विषय फळे खाण्याचे दुष्परिणाम. होय, बरोबर ऐकलं. अति फळे खाल्ल्यास त्याचे दुष्परिणामही भोगायला लागू शकतात. फळे खूप पौष्टिक असतात, आरोग्यासाठी अतिशय चांगली. पण चांगल्या गोष्टीचाही अतिवापर अडचणी निर्माण करू शकतो. चला सोप्या भाषेत समजूयात. फळे ही अनेक प्रकारच्या व्हायटमिन्स, मिनरल्स आणि फायबरने भरलेली असतात, पण त्याचा अतिवापर आरोग्यास हानिकारक ठरू शकतो. तो कसा? पहिलं म्हणजे साखर. फळांमध्ये नैसर्गिक साखर असते. ती प्रोसेस शुगर प्रक्रिया करून बनलेल्या साखरेपेक्षा चांगली असते. पण जास्त फळं खाल्ल्यास रक्तातील साखरेची पातळी वाढू शकते. विशेषतः मधुमेह रोगींसाठी हे महत्वाचं आहे. उदाहरणार्थ ट्रॉपिकल स्मूदी, पपई, केळी, आंबा आणि अननस अशा फळांची स्मूदी चविष्ट असली तरी नैसर्गिक साखरेने भरलेली असते. दररोज प्याल तर तुमच्या शरीरातील साखरेचा अतिरेक होऊ शकतो. शुगर लेवल वाढल्यामुळे कमी ऊर्जा आणि जास्त थकवा अनुभवू शकता. दुसरं म्हणजे फळांमध्ये जास्त फायबर असतं. पचनासाठी चांगलं आहे, पण फळं जास्त प्रमाणात खाल्ल्यास शरीरातील फायबरचं प्रमाणही वाढतं आणि पचन संस्थेला त्रास होऊ शकतो. एका दिवशी पाच किंवा त्यापेक्षा जास्त सफरचंद खाल्ल्यास तुम्हाला गॅस, डायरिया असे काही त्रास होऊ शकतात. वजन कमी करायच्या प्रयत्नात असाल तर विशेष लक्ष द्या. फळं पौष्टिक असली तरी कॅलरीजला कमी नाहीत. जसं की एक मोठा बाउल fruit सॅलड, ज्यात जास्त कॅलरीजवाली फळं जसं की द्राक्ष, संत्री, केळी रोज जास्त प्रमाणात घेतली तर तर त्याचा प्रभाव तुमच्या वजनावर नक्की पडेल. फळं चांगली पौष्टिक असली तरी त्याचा प्रभाव तुमच्या शरीरातील इतर पोषण तत्वावर नक्की पडेल. त्यामुळे विविध प्रकारातील अन्नाचा समावेश असलेला संतुलित आहार घेणे महत्त्वाचे आहे. विविध फळं खा, पण त्याचं संतुलित प्रमाण राखा. आणि तुमच्या आवडत्या फळाबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त खा, स्वस्थ राहा.
धन्यवाद.